चौथ्या टप्प्याचा प्रचार आज थंडावणार. पुणे, शिरूर आणि मावळसह 11 मतदारसंघामध्ये 13 मे रोजी मतदान. शेवटच्या दिवशी उमेदवारांची प्रचाराची लगबग. जळगाव, रावेर, नगर आणि संभाजीनगरमध्ये सुद्धा आज शेवटच्या दिवशी दौरे आणि सभांचा धडाका. अनेक मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. उद्धव ठाकरे आज पालघर दौऱ्यावर. उमेदवार भारती कांबळेंसाठी सभा घेणार. वाढवण बंदर विरोधी संघटनांना सुद्धा भेटणार. हेमंत गोडसेंच्या प्रचारासाठी अमित ठाकरे नाशिकमध्ये बैठका घेणार. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार. गोडसेंसमोर राजाभाऊ वाजे आणि शांतिगिरी महाराजांचं आव्हान. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी शरद पवार बीडमध्ये बजरंग सोनवणेंसाठी सभा घेणार. समोर पंकजा मुंडे यांचं आव्हान. मोदींच्या सभेनंतर आज प्रियंका गांधींची सुद्धा नंदुरबारमध्ये सभा. उमेदवार गोवाल पाडवींच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी मैदानात. ऐन उन्हाळ्यामध्ये मुंबईकरांवर पाणी टंचाईचं संकट. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या 3 तलावांमध्ये केवळ 17% पाणीसाठा. मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याचं पालिकेचं आवाहन.